परफॉर्मन्स बघून आणि ऐकून आपण धन्य झालात. भारताच्या इतिहासात 1975 साल जसे अलिबानीने गाजवले, तसेच त्याच साली प्रदर्शित झालेल्या मल्टीस्टार चित्रपट शोले या चित्रपटाने सुद्धा गाजवले. शोले चित्रपट 70 mm प्रिंटमध्ये व स्टेरिओफोनिक साऊंडमध्ये सर्वप्रथम आला. मुख्य भूमिकेतील धर्मेंद्र, अमिताभ, संजीव कुमार, हेमा मालिनी, अमजद खान, जया बच्चन हे जसे कलाकार आपल्या आजपर्यंत लक्षात आहेत, तसेच त्या चित्रपटातील छोटी छोटी भूमिका केलेले कलाकार व त्यांच्या भूमिका यासुद्धा आजपर्यंत आपल्या लक्षात आहेत. "हम अंग्रेज के जमाने के जेलर है" अशी वल्गना करणारा व "आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी सब मेरे पीछे आओ" अशी स्टुपिड ऑर्डर सोडणारा जेलर असरानी जसा आपल्या लक्षात आहे, तसाच त्या जेलमधील त्याचा खबरी असलेला हरिराम न्हावी उर्फ केष्टू मुखर्जी सुद्धा आपल्या लक्षात आहे. "पूरे 50,000" या एकाच डायलॉगने अजरामर झालेला सांबा उर्फ मॅकमोहन जसा आपल्या लक्षात आहे, तसाच "सरदार, मैंने आपका नमक खाया" असे विनवणी करणारा विजू खोटे उर्फ कालिया सुद्धा आपल्या अजून लक्षात आहे. "तुम्हारा नाम क्या है बसंती?" असा मिश्किल प्रश्न खुद्द बसंतीलाच विचारणारा अमिताभ जसा आपल्या लक्षात आहे, तसाच सरकारी बक्षिसाची रक्कम ढापण्याचा प्रयत्न करणारा वखार मालक सुरमा भोपाली उर्फ जगदीप सुद्धा आपल्या लक्षात आहे. ठाकूर संजीव कुमार जितका आपल्या लक्षात आहे, तेवढाच त्याचा प्रामाणिक नोकर रामलाल सत्यम कपूर सुद्धा आपल्या लक्षात आहे. जेल तोडून येऊन ठाकूरच्या कुटुंबातील सर्वांना यमसदनी पाठवणारा गब्बर सिंग उर्फ अमजद खान जितका आपल्या लक्षात आहे, तितकाच त्याच सीनमधील गोळीबाराचा आवाज ऐकून घरातून बाहेर येणारा व समोर प्रत्यक्ष गब्बर सिंगला बघून थरथर थरथर कापणारा लहान मास्टर अलंकार सुद्धा आपल्या लक्षात आहे. "इतना सन्नाटा क्यों है भाई?" अशी आर्त विचारणा करणारे इमाम भाई ए के हंगल जसे आपल्या लक्षात आहेत, तसंच त्यांच्या पुत्राची भूमिका केलेला अहमद सचिन सुद्धा आपल्या लक्षात आहे.
बसंतीची बकबक जशी आपल्या लक्षात आहे, तशीच शांत संयमीपणे "ये लो तिजोरी की चावी" म्हणणारी जया राधा सुद्धा आपल्या लक्षात आहे. सगी मौसी हूँ, कोई सौतेली माँ नहीं, असे ठणकावून सांगत बिरू व बसंतीचा लग्नाचा प्रस्ताव ठोकरणारी मावशी लीना मिश्रा जशी लक्षात आहे, तशीच मेहबूबा मेहबूबा या गाण्यावर थिरकणारी हेलन सुद्धा आपल्या लक्षात आहे. तर अशा या अविस्मरणीय चित्रपटातील एक अविस्मरणीय गाणे घेऊन आपल्यासमोर येत आहेत हेमंत कबाडे व दत्तात्रय मुसळे.